एक लोटा जल हर समस्या का हल, प्रदीप मिश्रांचं वाक्य आहे. का माहिती आहे? कारण महादेवाच्या पिंडीवरती जर तुम्ही एक लोटा जल घातलं तर तुम्हाला प्रत्येक समस्येपासून मुक्तता मिळते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता तर सुरू होतोय श्रावण, हा एकदम पावन महिना ज्याच्यामध्ये असं म्हटलं जातंय की महादेव खुद्द ह्या धरतीचा कारभार पाहण्यासाठी असतात. तर का होतंय असं? असं म्हटलं जातंय की भगवान विष्णू हे ह्या जगाचे, ह्या विश्वाचे पालन करते आहेत आणि चातुर्मासामध्ये ना ते निद्रा अवस्थेत असतात. त्यावेळी क्रमाक्रमानं काही देव आहेत जे त्यांचा हा सगळं व्यवस्थापनाचं काम सांभाळत असतात. त्याच्यात पहिल्यांदा असतात श्रावण महिन्यात महादेव, त्यानंतर ही फेरी जाते गणपतीकडे जे 15 दिवस त्यांच्याकडे असतात. त्यानंतर नवरात्री येते आणि माता पार्वती ह्या धरतीचा कारभार सांभाळत असतात. त्यानंतर दिवाळी येते आणि त्यावेळेस माता लक्ष्मी हे सगळ्या विश्वाचं व्यवस्थापन करत असतात. त्यानंतर मग दिवाळीनंतर भगवान विष्णूंची निद्रा पूर्ण होते आणि मग परत त्यांच्याकडे हा सगळा कारभार येतो. मग असं म्हटलं जाते की जेव्हा श्रावण महिन्यामध्ये महादेव धर्तीवरती असतात आणि ते तर भोळा शंकरच आहे, तुमच्या थोड्याशा भक्तीने ते प्रसन्न होतात आणि तुम्हाला तुमचं इच्छित वरदान देतात. त्यामुळं सर्व भाविक आपली पूर्ण श्रावण महिना भक्तिभावानं महादेवाची पूजा करत असतात. आणि यावेळी सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते सोमवारी शिवामूठ या पूजेचं. यावेळी काय केलं जातं, सोमवारच्या दिवशी श्रावण सोमवारी पहिल्या सोमवारी तांदूळ वाहिले जातात, दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामूठ असते, तिसऱ्या सोमवारी मुगाची असते आणि चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ घातली जाते. आणि याच्यातूनच जर एखादा पाचवा सोमवार आला तर परत पुन्हा एकदा तांदळाची शिवामूठ घातली जाते. यासाठीच आपण बघत आहोत की कोल्हापुरात अशी किती महादेव मंदिर आहेत जे खूप वर्षापासून इथं आहेत आणि ते खूप जुने आहेत आणि त्यांचं महत्त्व वेगळं वेगळं आहे. तर आज आपण आलो आहोत बालिंगा इथल्या 150 वर्ष जुन्या अशा एका मंदिरात, ज्या मंदिराच्या मागे एक छोटंसं तळं आहे आणि तिथंच आता आपण बसलेलो आहोत. आणि आपण आता जाणून घेऊया की त्या अध्यक्षांकडून आणि पुजाऱ्यांकडून की ह्या मंदिराचं महात्म्य काय आहे. चला तर मग.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आहोत बालिंगाच्या महादेव मंदिरमध्ये आणि आपण आता इथं भेट घेणार आहोत अध्यक्ष, कार्यकारी मंडळ आणि या मंदिराचे पुजारी. किती वर्षापासून इथं तुम्ही सेवा देताय?
मी 42 वर्षापासून इथं महादेवाची सेवा करतो. माझं नाव बाळासाहेब दत्तात्रय हत्तीगरे. 42 वर्ष इथे सेवा करतो मी. काही आम्ही इथनं नेत नाही, मी सगळ्या भक्तांना वाटून टाकतो आहे. त्याशिवाय आम्ही प्रत्येक श्रावणात नदीचं पहाटे 3ला उठून 4ला नदीवर जाऊन पाणी आणून महादेवाला इथं कावडीनं पाणी आणून सांगतो आहे.
या मंदिरात तुम्ही आता 42 वर्ष सेवा देताय, तर या मंदिराची पूजा तुम्ही कशा प्रकारे करता?
सोमवारी प्रदोषला, पौर्णिमा, अमावस्या, तुमचं संकष्टी ह्या ठिकाणी कायमपणे मी अभिषेक चालते. दही, दूध, केळी, लिंबू, साखर, तूप, पाचशे पकवानाचा अभिषेक चालते इथं.
श्रावणानिमित्त काही विशेष कार्यक्रम ठेवता?
श्रावणानिमित्त भजन, कीर्तन, वाचन इथं प्रत्येक श्रावणात प्रत्येक सोमवारी असते.
तर आपण आता या मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत या मंदिराचे अध्यक्ष अजय भोळ यांच्याकडून. नमस्कार सर, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत. थोडक्यात सांगाल का या मंदिराची स्थापना कधी झाली?
सगळी सांगतो.
या मंदिराची स्थापना म्हणजे रिव्हिजन पूल, इथलं पुलाचं काम चालू होतं. या तलावातून ते दगडाचं काम एक चालू होतं. त्यावेळी इथं जे काम करत होते लोक, त्यांना या लिंगाचं इथं दर्शन झालं. म्हणजे लिंग स्वयंभू लिंग आहे ते. त्यांनी इथं रोज पाणी घालायला वगैरे चालू केलं. त्यावेळीपासून ते इथं महादेवाची स्थापना झाली. त्यानंतर बालिंग्यातील लोकांनी ते छोटंसं मंदिर हे केलेलं होतं ते. त्यानंतर आमचे मंडळ महादेव तरुण मंडळ म्हणून मंडळ स्थापन झालं 1983 साली. त्यावेळी प्रत्येक श्रावण सोमवारी पूजा वगैरे सगळं चालू झालं. अभिषेक गावातील सगळ्या मंदिरांना असं पूजा वगैरे चालू झाली. त्यानंतर 99 साली आमच्या मंडळाच्या वतीनं मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं आणि 2003 साली आमचं मंदिर हे नवीन बांधून हे झालं. अत्यंत जागृत आहे. या परिसरातील लोकं सगळी आसपासची सगळी लोकं इथं पूजेला वगैरे असतात. परत आमची महाशिवरात्रीला पण मोठा एकदम 7 दिवसाचा कार्यक्रम असतो आहे. 30-35 हजार लोकांचा महाप्रसाद असतो आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या अभिषेक असतो, वेगवेगळ्या रूपात पूजा असतात. आणि प्रत्येक सोमवारी नदीतून कावडीन पाणी आणून अभिषेक घालायला येतो. महाप्रसाद पण दर सोमवारी असं वेगवेगळ्या पद्धतीचं प्रसाद वाटप होतं.
मंदिराचा इतिहास सांगाल का थोडं, म्हणजे हे या मंदिराचं महात्म्य,
ह्या मंदिराचं महात्म्य म्हणजे हे बाललिंग आहे, यामुळं आमच्या गावाला बालिंगा असं नाव पडलं. हे बाललिंग हे स्वयंभू स्थापन झालेलं स्वयंभू मंदिर आहे. त्यामुळे ते त्यावेळी बाललिंग त्यावेळीपासून आमच्या गावाला बालिंगे हे नाव पडलं.
मंदिराच्या देखभालीसाठी आणि किंवा साफसफाईसाठी काय योजना केलाय?
आमचे सर्व भक्त मिळूनच असे दरवेळी असे जवळ आमच्या मंडळाची 200 ते 250 मुलं आहेत. साफसफाई वगैरे प्रत्येक वेळी दर सोमवारच्या आदल्या दिवशी मंदिर धुणं वगैरे साफसफाई करत असते. आता आमचं मंदिराचं हॉलचं काम चालू आहे.
हॉल, सांस्कृतिक हॉलचं काम चालू आहे. त्यामुळे ते सांस्कृतिक हॉल झाल्यानंतर आम्ही 1, 2, 3 कामगार ठेवून पुढं सगळं चालू ठेवणार.
म्हणजे मिळणाऱ्या देणग्यांचा तुम्ही ह्या मंदिरासाठी अशा पद्धतीनं वापर करता. ओके.
हे अत्यंत जागृत मंदिर आहे. अक्षरशः म्हणजे लोक आसपासच्या भागातील भरपूर म्हणजे इतकी लोकं भाविक येत असतात. मग पर्यटकांच्या दृष्टीनं, भाविकांच्या दृष्टीनं इथं पर्यटनचं तीर्थक्षेत्राच्या दृष्टीने सगळं शासनाकडून आपल्याला जास्तीत जास्त मदत मिळावी, जेणेकरून भाविकांची इथं सोय करता येईल.
TVNXT Marathi इथे येऊन या आमच्या महादेव तरुण मंडळ आणि महादेव मंदिराची जी माहिती घेतली त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून, आमचे मंडळ सगळ्यांचे मनापासून आभारी आहे.
नमस्कार सर, तुम्ही इथं संस्थापक म्हणून कामकाज बघता, आपलं नाव काय?
श्रीकांत बोबड.
काय सांगाल मंदिराचं महात्म्य?
मंदिराचे महात्म्य म्हणजे हे मंदिर पुराणे काळातलं 135 वर्षापूर्वीचं लहान मंदिर तो होतं, 135 वर्षापूर्वीचं. आणि तेव्हापासून लहान मंदिरला गावातील लोक येऊन पाणी घालत होते. त्यानंतर एक लेडीज, मुंबईची लेडीज आली आणि तिनं प्रश्न विचारला बालिंग्यात माझी सरपंच वाडकर यांना की बालिंगा हे गाव कसं पडलं हे तुम्हाला माहिती आहे का? तर त्या लेडीजने सांगितलं की बालिंगा तुमचं बारकं लिंग कुठं आहे महादेवाचं? मग त्यांनी सांगितलं की बालिंग्याच्या पश्चिमे साईडला महादेवाचं बालिंगा बारकं मंदिर आहे, इथं आहे म्हणून. मग त्यापासून लोकं येणं जाणं लोकांचं जास्ती चालू झालं. हे एवढं मंदिर जागृत आहे की एकांद्रा भक्त काहीतरी मनातील इच्छा पूर्ण होऊ दे म्हणून बोलून गेला तर त्याची मनातली इच्छा इथं 5 सोमवार येऊन गेला तर अतिशय जागृत देवस्थान आहे. लाखो भाविक प्रत्येक सोमवारी इथे येतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिरच्या पाठीमागल्या साईडला एक झाड आहे, पिपळाचं झाड आहे. त्यामध्ये लिंबाचं झाड आणि पिपरणीचं झाड, लक्ष्मीनारायणचा सहवास आहे त्या झाडामध्ये. कुठेही तुम्हाला असं झाड कधीही बघायला मिळणार नाही. आणि ह्या मंदिराच्या शेजारी तळं आहे, पाण्याचा सहवास भरपूर आहे. कधीही पाणी तिथं केव्हाही कमी पडत नाही. जेवढ्या प्रमाणात पाणी आहे तेवढ्या प्रमाणात कायमस्वरूपी पाणी असतं इथं. आणि एवढं जागृत देवस्थान आहे की लोका जी इच्छा मनातील आहे ती बोलून गेली की 100% इथं काम होतं. आमच्या गावातील सर्व भक्त येऊन रोज इथं पाया पडून गेल्याशिवाय गावातील बाहेर कुठेही दर्शनला किंवा कामावर जात नाहीत. एवढं जागृत देवस्थान आहे.
आपण आता पाहिलं की मंदिरामध्ये भाविकांनी आणि पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे एक इथं छोटंसं महादेवाचं लिंग आहे आणि त्या बालरूपात असल्यामुळं या गावाला बालिंगा नाव पडलेलं आहे. आणि अशाच आपण श्रावणानिमित्त विविध महादेव मंदिरांचे आढावा घेत आहोत.
आपण सध्या कोल्हापूरमधील उत्तरेश्वर पेठ या परिसरामध्ये आलेलो आहोत. इतिहास, परंपरा आणि संस्कृती यांचा संगम असलेली ही उत्तरेश्वर पेठ. या ठिकाणी वाघाची तालीम हा मंडळ आहे आणि या मंडळामध्ये व्यायामशाळेबरोबरच एक संस्कृतीही जपली जाते. या ठिकाणी एक प्राचीन महादेवाचं मंदिर आहे. या महादेव मंदिराची नेमकी ख्याती काय आहे, या ठिकाणी पूजा कशी मांडली जाते, कशा पद्धतीनं या ठिकाणी भक्तिभाव जोपासला जातो, हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग.
हे दोन कीर्तिमुख आहेत. ह्या कीर्तिमुखाची कोणत्याही हेमाडपंथी स्ट्रक्चरची सुरुवात ही कीर्तिमुखापासून होते. त्यामुळे मंदिरात तुम्ही पाहिलं तर अंबाबाईच्या मंदिराला सुद्धा तिचे जे स्थापना आहे, जे खाली पायात कीर्तिमुख आहेत किंवा आपल्या कपिलेश्वरच्या सुद्धा उंबऱ्यावर कीर्तिमुख दिसणार. हे जे डांबाची जी रचना आणि ही डिझाईन आहे ही सगळी हेमाडपंथी स्ट्रक्चर आहे. कारण त्या लोकांना फक्त हे जे तुम्ही वरचे जर बघितलं ते कळस करायचे, ते मंदिराला कळस करत नव्हते पण डिझाईनवर कळस करायचे कोणत्याही, कारण त्यावेळी मंदिरांवर हल्ले व्हायचे, त्यामुळं तुम्हाला कुठल्याही हेमाडपंथी लोकांच्या मंदिरावर कळस दिसत नव्हता. त्या उत्तरेश्वरला पण कळस नव्हता, अंबाबाई मंदिराला पण कळस नव्हता आणि कपिलेश्वरला पण कळस नव्हता. नंतर हे बांधलेले कळस आहेत लोकांच्या ह्याच्यात. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता जे हे मंदिर बघताय तुम्ही यापुढं, कुठल्याही मंदिराला आत नंदी नाही आहे. उत्तरेश्वर आणि आपण जे काशी विश्वेश्वरच्या इथं त्या दोन मंदिरासनी फक्त आत नंदी आहे. ह्याचं पूर्ण कुटुंब जे आपल्या उत्तरेश्वरचं जे आत आहे त्याच्याजवळ आहे. इकडं तुम्हाला गणपती दिसणार, इकडं पार्वती माता दिसणार आणि मध्ये उत्तरेश्वर आहे आणि याचा नंदी. हे जे सर्व कुटुंब एकत्र एका मंदिरात आहे ते फक्त उत्तरेश्वरात आहे. त्या नंदीपासून आपण एक पायरी खाली उतरतोय बघा, इथं हे एक पायरी नव्हती, इथं पूर्ण हे शिवलिंग 20 फूट खाली होतं. कारण इथूनच एक शिडी लावली होती, पूर्वी कच्ची शिडी असायची, ती शिडी लावून खाली महिला उतरायची आणि तिची पूजा करायची या मंदिराची. जे तुम्हाला मी सांगितलं राजाराम महाराजांनी जे वर घेतलं हा चौतारा पूर्ण, ह्या चौताऱ्याची पूर्वी आम्ही कसं होतं, ह्या चौताऱ्याला पूर्वी डिझाईन होती, आता हे कसं केलेलं आहे दाक्षिणात्य पद्धतीने आम्ही चौतारा केला, कारण याला वज्रलेप केला पूर्ण शिवलिंगाचा. नवीन वज्रलेप झाल्यामुळं त्याला अगदी चकाकी आणि जी त्याची जी हे आहे आयुष्य वाढलं ते शिवलिंगाचं. एवढं मोठं शिवलिंग तुम्हाला एवढ्या साईजचं जे दोन्ही हातात मावत नाही, हे शिवलिंग फक्त पश्चिम महाराष्ट्रात उत्तरेश्वर महादेवाचं आहे. त्यानंतर हे जे तुम्ही जर आत या, हे जे तुम्ही डोम बघितला, हा डोम आहे की नाही, हा एकमेकाला बांधून दगड ठेवलेले आहेत ते. ह्याचीच हेमाडपंथी लोकं जे एकमेकाला बांधकाम करायची त्याची मूळ 2-3 आपली हे ठेवून जायची चिन्ह खुणा की आमचं हे बांधकाम आहे म्हणून. हे जे डोम आहे पूर्ण हा तुम्हाला अंबाबाई मंदिरात दिसणार आणि कपिलेश्वर मंदिरात पण वर दिसणार. त्या लोकांनी फक्त इतकं सुंदर बांधकाम केलेलं होतं की त्यावेळी मंदिरावर जे लोकांचे हल्ले व्हायचे ते पुढं ते हल्ले करून पुढे गेले की ती मागं लोकं मंदिर बांधत यायचीत.
इतकं त्यांचं हे होतं. हे जे त्रिशूळ आहे, हे त्रिशूळ खास काशाचं सुरतवरून आणलेलं आहे आम्ही मंदिरासाठी. त्यानंतर हे इथं बघा, इथं खाली ह्याचं उत्तरेश्वर जे नाव आहे ते कीर्तिमुख आहे. ह्याचं उत्तर दिशेला कीर्तिमुख असल्यामुळं काय बघा, त्या कीर्तिमुखाचे दिशा उत्तर असल्यामुळं उत्तरेश्वर आहे. आणि याचं जे दुधाचं किंवा आपण जे अभिषेक घालतोय त्याची जी वाट आहे ती पण ती वाटसुद्धा उत्तरेकडेच आहे, त्यामुळे ह्याला उत्तरेश्वर असं नाव पडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे असेल तर याची महती म्हणजे तुम्हाला कोणताही जर पितृदोष असेल, पितृदोषासाठी तुम्हाला इतर जे ठिकाण सांगितले जातात, महादेवाची ठिकाण सांगितले जातात, तिथं जायचं आहे किंवा तिथं पूजा करायची आहे, तर हा उत्तरेश्वर जो आहे तो पितरांचाच राजा आहे. पित्र सर्व काही जे आपल्याला जर घरात जर त्रास होत असेल तर तो पितरांचा त्रास पूर्ण कमी करायचं काम फक्त महादेव करतो, तो उत्तरेश्वर करतो आपला. आणि प्रत्येक देवाला, प्रत्येक शिवलिंगाला एक काम आहे, ज्या कामाप्रमाणे त्यांनी तिथं स्थापना करून घेतलेली आहे. आपल्या उत्तरेश्वरची पण स्थापना त्या पद्धतीनेच आहे. आणि पितृदोष जर असेल तो पितृदोष पूर्ण नाहीसा होतो उत्तरेश्वरमुळं. आणि समजा जर तुम्हाला कुठं त्र्यंबकेश्वरला जायला मिळालं नाही, तेवढ्या लांब कुणाला जायला मिळेल, तर त्यांनी उत्तरेश्वरचं दर्शन घेतलं तर त्यांच्या घरातले जे पित्र असतात त्यांना मोक्ष मिळतो. हे महत्त्वाचं काम आहे आपल्या देवाचं. कारण कसं आहे की महादेवाची माहिती ही पूर्ण केली, कारण ह्याचा उल्लेख हा नुसता करवीर तीर्थ महात्म्याच्या पुस्तकात नसून आपल्या उत्तरेश्वर महादेवाला धर्माधिकारी आहेत. धर्माधिकारी म्हणजे वंशावळ आहे पूर्ण, ज्यात त्यांनी ह्याचा पूर्ण अभ्यास करून ठेवलेला आहे. ह्याला जी सणावळ आहे याची जी माहिती जी ठेवून घेतलेली आहे, ह्याला ग्रंथ आहेत, ह्याला पूर्ण त्यांनी त्यांच्या वंशावळाने लिहून ठेवलेलं आहे की उत्तरेश्वरची पूर्ण आज तागायत माहिती तुम्हाला मिळणार, पुरातत्व खात्याकडनं माहिती मिळणार. आणि याचा अगदी तुम्ही जर बघू शकता, याला अगदी चकाकी कशी आलेली आहे, या चकाकीमध्ये त्याचा वज्रलेपसुद्धा खूप छान पद्धतीने झालेला आहे.
नमस्कार, मी रामदास विष्णुपंत काटकर, उत्तरेश्वर प्रासादिक वाघाळे तालमीचा अध्यक्ष. आम्ही दरवर्षी संस्थेमार्फत आमचे 4 कार्यक्रम केले जातात. एक म्हणजे आमच्या आषाढ्यातली आता जी परवा झालेली जत्रा, त्रिंबोली यात्रा, त्यानंतर येणारा हा श्रावण सोमवार, जे 4 सोमवार असून देत किंवा 5 सोमवार असून देत, हेही त्याच उत्साहानं केले जातात. येणाऱ्या भाविकांना प्रसादाचा लाभ दिला जातो. बरेच काही काही केले जाते उपक्रम. त्यानंतर आमचा गणेश उत्सव पण मोठ्या प्रमाणात असतो. त्यानंतर येणारे महाशिवरात्र ह्या पण आम्ही 5-6 हजार लोकांचा महाप्रसाद आमचा नियोजन असते.
श्रावण सोमवारचं जर सांगायचं म्हटला तर सकाळी पहाटे आमचं संस्थेमार्फतच एक अभिषेक असते आणि इतर कोण घालणार असतील, इतर कोण भक्त जर घालणार असतील तर त्यांना पण आम्ही प्राधान्य देऊन त्यांचा अभिषेक पण आम्ही घालून घेतो. आमच्या संस्थेमार्फत आम्ही एक 4 किंवा 5 कोणतरी पाहुणे सांगून त्यांच्या हस्ते अभिषेक घालण्याचा कार्यक्रम केला जातो.
उत्तरेश्वर पेठेतील असलेल्या उत्तरेश्वर मंदिराची, प्राचीन महादेव मंदिराची आपण आज भेट घेतली. या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष असतील, त्याचबरोबर कार्यकर्ते असतील, यांच्याकडून नित्यनेमानं पूजा केली जाते. त्याचबरोबर या प्राचीन मंदिराला एक इतिहास तर आहेच, हेमाडपंथीमध्ये या मंदिराची बांधणी केलेली आहे. त्याचबरोबर या मंदिरामध्ये प्रत्येक सण, ती आषाढी असू दे, श्रावण सोमवार असू दे किंवा नित्य सोमवारची महादेवाची नित्य जी पूजा असू दे, ती वेगवेगळ्या रूपांमध्ये बांधली जाते. पण त्याचबरोबर या मंदिरानं जी काही एक संस्कृती, जो संस्कार जोपासलेला आहे तो नक्कीच उल्लेखनीय आहे. या श्रावण महिन्यामध्ये भेट देण्यासारखं अगदी मनाला प्रसन्न करणारं असं आपल्या कोल्हापुरातील हे उत्तरेश्वर मंदिर. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.
नमस्कार, TV नेक्स्टच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत. मी राजेंद्र मुकोटे, रावणेश्वर महादेव या मंदिरापासून आपल्याशी आमच्या सहकारीच्या बरोबर संवाद साधत आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्य सणाचा महिना असतो आणि त्यामध्ये महादेवाची भक्ती ही फार मोठी केंद्रस्थानी असते. आणि करवीर काशी कोल्हापूर आणि पंचक्रोशी जी महादेव मंदिर आहे त्याची अत्यंत माहिती आम्ही आमच्या टीमच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. हे आपण बघत आहात ते रावणेश्वर महादेव मंदिर. या ठिकाणी शाहू स्टेडियम हे जागा एका ठिकाणी तळं होतं आणि त्यात आतमध्ये ही मूर्ती होती, ती टप्प्याटप्प्याने बाहेर आणून या ठिकाणी हा जीर्णोद्धार आणि हे अद्ययावत असं मंदिर आपण बघता. आबालाल रहमान जे लोकराजा राजेश शाहूंच्याकडे चित्रकार म्हणून त्यांच्या आश्रयाला होते, त्यांनी या ठिकाणी चित्र काढलेली आहेत, त्याच्या प्रतिकृती या ठिकाणी आहेत. त्यामुळे या मंदिराचे जे वेगवेगळे संदर्भ आहेत ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि कोल्हापूर परिसरात जी मंदिरं आहेत महादेवाची त्याची सर्व माहिती आम्ही श्रावण महिन्यानिमित्त खास TV नेक्स्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.
श्रावण 4 सोमवारचं असं महत्त्व आहे की ज्या नवीन लग्न झालेले किंवा लग्न बरेच दिवस झाले असले तरी पण हा विधी केला. मी शिवामूठ. शिवामूठ म्हणजे काय, प्रत्येक सोमवारी श्रावणात जे 5 किंवा 4 सोमवारी येतील त्या पहिल्या सोमवारी शंकरांना तांदूळ घालायची, शिवामूठ म्हणून तांदूळ घालायचे. म्हणजे त्याचा अर्थ असा असतो की आपलं कुटुंब सुखी समृद्धी समाधानात राहू दे म्हणून शंकराला ती एक धान्याची मूठ अर्पण करायची. तर पहिल्या सोमवारी आहे तांदूळ, दुसऱ्या सोमवारी आहे तीळ, तिसऱ्या सोमवारी आहे मूग आणि चौथ्या सोमवारी आहे ते जवस आणि पाच आले तर असतात सातवा, असे 5 धान्याच्या मुठी भगवंताला अर्पण करायचे असतात. याला शिवामूठ म्हणतात. आणि आज आमच्या सकाळी रावणेश्वर मंदिरात सकाळी लघुरुद्र अभिषेक सुरू झाला सकाळी 6:30ला, तो 9, 9:30ला संपला. तर बरेच 100-150 लोक अभिषेकला होते इथं. त्याच्यानंतर आरती 8:30ला आरती आणि आता देवाचा प्रसाद वाटप चालू आहे, भजनाचे कार्यक्रम चालू आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या देवळात पितृ ह्या भगवंताला नमस्कार केल्यानंतर पितृदोष नष्ट होतो म्हणून ह्या ठिकाणी भरपूर लोक येतात. आणि मी त्याकरता आमच्या संस्थेनं सुद्धा म्हणजे आमच्या ट्रस्टनं सुद्धा सामुदायिक सर्व पितृअमावस्ये दिवशी सामुदायिक लघुरुद्राभिषेक ठेवलेला असतो, म्हणजे सर्व पितृदोषांच्या निवारणासाठी त्याला भरपूर लोकांचा सहभाग असतो. आणि आमच्या वर्षातून 3 कार्यक्रम होतात तिथं, महाशिवरात्र, श्रावण सोमवार आणि वर्धापन दिन. आणि त्याच्या अनेक एक एक्स्ट्रा कार्यक्रम म्हणजे सामुदायिक वारांचं उद्यापन, म्हणजे हे घरी लोकांना अगदी भरपूर खर्च करायला लागतो, ते होऊ शकत नाही. म्हणून आम्ही एक सामुदायिक सामाजिक बांधिलकी म्हणून ते कमी खर्चाचा सगळ्या लोकांनी एकत्र करून ते इथं करत असतो. हे रावणेश्वर मंदिर म्हणजे ह्या रावणेश्वर म्हणजे इथे एक तळं होतं, त्या तळ्याचं नाव रावणेश्वर होतं आणि त्या तळ्याचं नाव रावणेश्वर होतं. आणि इथं ते तिथं मध्ये महादेवाचं मंदिर होतं, ते महादेवाचं मंदिर तळ्याचं मैदान केलं आणि भगवंताला काठाला आणून ठेवलं आणि ते तिथे 2-3 वेळा भक्तांनी जीर्णोद्धार केला. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे जे रावणेश्वर आहेत ते मंदिराचं नाव रावणेश्वर आहे, पण देव रावणेश्वर नाही. त्या जे आहे ते आत शिवलिंग आहे चौकोनी, ती रामेश्वर आहेत. आणि रामेश्वरांची पिंड आणि आपली ही पिंड दोन्ही पण पिंडीमध्ये साम्य, ती पण चौकोनी ही पण चौकोनी. तसं मंदिराच्या बाहेर एक डाव्या हाताला एक शिवलिंग, ते लक्ष्मीश्वरांच्या नावानं स्थापन केलेलं आहे. ते राम लक्ष्मण असे इथं स्थापना केलेली आहे मंदिराची. आणि ज्यावेळेला आता लंका विजयानंतर राम लक्ष्मण हे अयोध्याला निघाले असताना हे कोल्हापूरला इकडे त्यांचा रवाना झाला आणि त्यांनी इथं दशरथ राजांनी श्राद्धाची वेळ होती त्यावेळेला त्यांनी श्राद्ध करायला ठरवलं. मग लक्ष्मण आणि राम ते सामुग्रीचे साहित्य आणण्यासाठी गेले, त्यांना फार वेळ झाला. म्हणताना त्या माईनी स्वतः वाळूचा पिंड करून श्राद्ध घातलं, त्यावेळेला दशरथ राजांना मुक्ती मिळाली. म्हणून या स्थळाला फार महत्त्व प्राप्त आहे. म्हणून ते त्या ठिकाणी दर्शन घेतलं तर लोकांचं पितृदोष नष्ट होतं.
रावणेश्वर महादेव मंदिराचे जे सगळे पौराणिक आध्यात्मिक संदर्भ आहेत त्याचा आढावा आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि याचबरोबर कोल्हापुरातील जे जे विविध मंदिर आहेत त्या सर्वांचा आढावा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि आपला हा श्रावण महिना जो व्रतवैकल्याचा सणासुदीचा असतो तो अधिकाधिक आध्यात्मिक आणि अधिकाधिक आपल्याला सात्विक आनंद देणार हवा, यासाठी TV नेक्स्टच्या माध्यमातून ही जी महादेव मंदिराची मालिका चालू आहे ती आपण आवर्जून पाहावी. धन्यवाद.